कल्याण पश्चिम येथील जोशीबाग परिसरातील अचिव्हर्स कॉलेजच्या इमारतीमधील छोट्याशा पायवाटेसंदर्भात स्थानिक नागरिक आणि कॉलेज प्रशासनात खडाजंगी पाहायला मिळाली. सदर प्रकरणात वरील उल्लेखलेली पायवाट ही तेथील नागरिकांच्या रोजच्या वहिवाटीचा रस्ता असून ती कॉलेजच्या इमारतीचा मागील बाजूला असून तेथून नागरिकांचे गेले 25-30 वर्ष सतत येणे जाणे सुरू असल्याचे सांगण्यात आले. कॉलेज प्रशासनाने त्या वहिवाटेच्या जागेवर काही तांत्रिक बाबीसाठी खोदकाम केले होते. ते काम बरेच दिवस तसेच अर्धवट अवस्थेत राहिल्यामुळे नागरिकांना, विशेषतः महिलांना व लहान मुलांना येणे जाण्यासाठी लांबचा वळसा घालून यावे लागत असल्याकारणाने नागरिक त्रस्त झालेले होते. शाळा कॉलेज प्रशासनाने जाणून बुजून खोदकाम करून ठेवले असावे आणि नागरिकांची वर्षानुवर्षाच्या वहिवाटीवर कब्जा करून जागा बळकावण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप नागरिकांनी केला. प्रत्यक्ष पाहणी केल्यावर असे आढळून आले की सदर जागेवर खोदकाम नक्कीच झालेले आहे आणि ते अर्धवट अवस्थेत आहे. त्या संदर्भात कॉलेज प्रशासनाशी संपर्क साधला असता प्रशासनाची दुसरी बाजू समजून घेतली गेली. प्रशासनाने सांगितले की सदर वहिवाटेच्या जागेवर काही तांत्रिक बाबीसाठी खोदकाम करण्यात आले होते. सदर रस्ता हा वहिवाटीचा असून त्या जागेवरून नागरिकांना जाण्या येण्यासाठी कोणताही प्रतिबंध करण्यात आलेला नाही. प्रशासनाने सांगितले की त्या चिंचोळ्या जागेतून दुचाकी वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे. दुचाकी वाहने अत्यंत बेलगामपणे चालवत असल्याने शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारातून विद्यार्थी आणि पालक ये जा करताना अनेकदा अपघात होत असतात. ते होऊ नये म्हणून सदर रस्ता वाहनांना बंद करण्याचा मानस आहे असे सांगितले. त्याविषयी केडीएमसी प्रशासनाला विनंती करण्यात आली आहे. केडीएमसी प्रशासनाने सदर प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असे सांगण्यात आले.
नाम है आपका?
मेरा नाम हरिचरण टोटा है, हरिचरण टोटा मेरा नाम है. मैं यहाँ से 22 साल से रहता हूँ. ये रास्ते से हम लोग आजा कर रहे हैं और हमारी मांगनी थी कि वहाँ से एक रास्ता बनाया जाए पूरा सामने के लिए, तो वो बनाया तो है ब्रिज, लेकिन बहुत छोटा है और वहाँ से गाड़ी आ जा नहीं सकती है. गाड़ी के लिए, बाइक के लिए यही रास्ता है, तो ये सब तो हमें चाहिए साहब.
और अगर भिवंडीकर या ऐसे जो लोग जो पैसे के दबाव में आके मतलब काम कर रहे हैं, वो नहीं होना चाहिए। ये आम रास्ता है, ये खुला चाहिए और रास्ता हमको चाहिए।
हम यहाँ बचपन से रह रहे हैं, बचपन से ये रास्ता चालू है और आज अचानक रास्ता बंद कर देंगे तो हम कहाँ से जाएंगे? यहाँ एक डॉक्टर राणा का दवाखाना भी है, वहाँ पर लोग दूर दूर से आते हैं। यही रास्ता बंद है, पेशेंट बोल रहे हम घूम के आए मैडम, कहाँ से आए कहाँ से आए, तो हम सबको तकलीफ हो रही है। इसलिए ये रास्ता तो बंद नहीं होना चाहिए। स्कूल अभी आया है 10 साल से, हम लोग तो 45 क्या, हमारे मम्मी पापा तो 60 साल से रह रहे हैं, ये रास्ता तभी से है। अभी अगर बंद हो जाएगा तो कैसे चलेगा? रास्ता तो बंद होने हम लोग नहीं देंगे। हमारी यही केडीएमसी से तकरार है कि रास्ता तो मत बंद होने दीजिए आप, यही रास्ता हमारा जाने का है।
जेणेकरून हा जो वहिवाट आमच्या पूर्वजापासून 20-25 वर्षापासून इथं रहदारीचा रस्ता आहे. आता भिवंडीकर सरांनी इथं भिंत बांधून बंद करण्याचा प्रयत्न करू राहिले. याच्यामुळं हे जे नागरिक आहेत त्रस्त झालेले आहेत. इथून जाण्या येण्याला 2-3 शाळा आहेत, गुजराती शाळा आहेत, आर्चिवेश शाळा आहेत, न्यू स्कूल शाळा आहेत. इथून विद्यार्थी, व्यापारी वर्ग हे सर्वांना जाण्या येण्याकरता हाच एक मार्ग आहे. आता हा रस्ता जर बंद झाला तर लोकांचे भरपूर हाल होणार याच्यात. आणि दुसरा विषय असा आहे की भिवंडीकर सरांनीच नाल्यावरती स्लॅब टाकून पूर्ण नाल्याची वाट लावून ठेवलेली आहे, जेणेकरून नाल्याचा सफाई होत नाही, नाल्याची सफाई होत नाही, जेसीबी याच्यात उतरत नाही. आमची मागणी एवढंच आहे की हा रस्ता नागरिकांकरता चालू ठेवावा.
तुम्ही याबद्दल तक्रार केली केडीएमसीकडे?
केडीएमसीकडे आता तक्रार केली ना, आम्ही आयुक्तांकडे तक्रार घेऊन जाणार आहेत. जर हा रस्ता जर बंद नाही झाला तर जोशीबागच्या नागरिकांकडून आयुक्तांकडे आम्ही मोर्चा घेऊन जाऊ.
आता हे जे खोदलेलं काम आहे केडीएमसीने खोदलंय की शाळेने खोदलंय?
हे शाळेने खोदलेलं आहे.
शाळेने खोदले, मग त्याबद्दल तक्रार करणार आहात तुम्ही?
हा, जरूर तक्रार करू आम्ही. आणि आता आम्ही नागरिकांना घेऊन हा रस्ता आता बंद, आपला जो खड्डा खोदण्यात आलाय तो बंद करू राहिलोय.
कारण असं आहे, 2 या 3 तारखेला हा खड्डा करून ठेवलेला आहे. त्यांचं पाण्याचं कनेक्शन साठी हा खड्डा खोदलेला आहे. आज 2 तारखेपासून, आज तारीख किती आहे? आज तारीख जवळजवळ 9 तारीख आहे. म्हणजे एक 7-8 दिवस झाला हा रस्ता खणून ठेवलेला आहे. यांचं प्लॅनिंग आहे खड्डा खणून हा रस्ता यांना कालांतराने इथे भिंत बांधायची आहे आणि ही वहिवाट बंद करायची. आता मी जाऊन चौकशी केली असता तर सरांचा मुलगा होता, तो म्हटला की ते काम चालू आहे, केडीएमसीचं काम चालू आहे. केडीएमसीचं काम नसून हे कॉलेजचं काम आहे, पर्सनल काम आहे. आणि एवढा मोठा खड्डा करून ठेवलेला आहे आणि 8 दिवस झाले या कामावर कोणी फिरकलेलं नाहीये. लोक त्या खड्डा पलीकडे जाताना येताना महिला पडली, काय दुखापत झाली, त्याला जबाबदार कोण? शाळा घेणार का केडीएमसी घेणार?
शाळेचे विद्यार्थी आहेत.
दुसरी गोष्ट अशी की मी तिथे चौकशी करायला गेला असता त्यांचा पिऊन मला सांगतो की आम्ही हा रस्ता भिंत बांधून बंद करणार आहे, ही जागा आमची आहे, शाळेची आहे. कॉलेज जेव्हा नव्हतं, शाळा जेव्हा नव्हती तेव्हापासून हा रस्ता वहिवाटीचा रस्ता आहे. आणि पलीकडे जाऊन बघाल तर नाल्यावर जवळजवळ 10 ते 12 फूट अतिक्रमण करून नाला आतमध्ये घेतलेला आहे यांनी. मग ते परमिशन कोणी दिलंय? केडीएमसीने दिलंय का? तो नाला कसा काय यांनी आतमध्ये घेतलाय?
नाला आता ते नालाचं का बारीक झाल्यामुळे जर मोठा पाऊस झाला तर ते पाणी कुठं घुसणार? जोशीबागेत घुसणार. त्याचा त्रास कोणाला होणार? जोशीबागेला होणार. म्हणजे जो नाला 20 ते 25 फुटाचा होता तो तिथे 17-18 फुटावर आलेला आहे. त्याला जबाबदार कोण? म्हणजे आंधळ रडतं आणि कुत्रं पीठ खाते अशी अवस्था आहे. इथे नगरसेवक आता आहेत, त्यांना विचारा हे पब्लिक का जमले. आता नगर
रोजचा रहदारीचा रस्ता आहे, हा आम्हाला पाहिजे.
आणि
हो, गेले बरेच दिवस शाळेच्या आवारातून जोशीबागेतली नव्हे तर इतरच्या बऱ्याचशा परिसरातील लोक रस्त्यांनी चालत ये जा करतात. तर त्यांच्यासाठी शाळेच्या आणि KDMCच्या आणि आमदारांच्या संयुक्त विद्यमाने जोशीबागेतून एक पदचारी पूल न्यू हायस्कूलच्या बाजूला सुरू झालेला आहे. लोकांनी त्याचा वापर करावा अशी इच्छा होती. नंबर 2, बाईकवाले शाळेच्या आवारातून जोरजोरात फास्ट बाईक चालवतात, हॉर्न वाजवत जातात, शाळेच्या विद्यार्थ्यांना त्रास होतो. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना दुचाकी स्वारांनी धडकी दिली आहे. म्हणून शाळेच्या प्रशासनाने असा निर्णय घेतलेला आहे की शाळेच्या जागेतून बाईकवाल्यांनी न जाता त्यांनी प्रॉपर KDMCचे जे रस्ते आहेत त्याचा वापर करावा, असे माझं म्हणणं आहे. नाल्यावर स्लॅब टाकला ते म्युनिसिपाल्टीनी जे शाळेच्या इमारतीस बांधकाम परवानगी दिली त्या परवानगीनुसार नाल्यावर स्लॅब टाकलेला आहे. शाळा आरक्षण प्लॉट आहे आणि शाळा आरक्षणाच्या प्लॉटमधनं नाला गेला आहे, त्यामुळे मुलांना खेळण्याकरता नाल्यावर स्लॅब टाकला आहे. परंतु दोन्ही ठिकाणून नाले सफाईसाठी JCB जाण्याकरता रस्ता ठेवलेला आहे. यावर्षी नाल्याची सफाई रेग्युलर झालेली आहे, त्यामुळे नाले सफाईत याचा कुठलाही अडसर नाही.